मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर नातं मैत्रीचं. आज आपण पाहणार आहोत कोर्टात पेशी आहे, निंबाळकर साक्ष द्यायला कोणाकोणाला बोलवणार आहे आणि कोण ऋषिकेश विरुद्ध बोलणार आहे आणि नाना कोर्टात येणार आहेत का? ऐश्वर्याला जानकी पुरून उरणार आहे का की परत जानकी तोंडावर पडणार आहे? बघू काय होतं ते. चला मग सुरू करूया आजचा एपिसोड gharoghari matichya chuli. धावत पळत जानकी आईकडे येते आणि आई अशी हाक मारते, कशा आहात तुम्ही? तब्येत ठीक आहे ना तुमची? आई म्हणतात, अगं जानकी तू अशी धावत का आलीस? आणि जानकी म्हणते, मला असं कळलं की तुमची तब्येत बिघडली आहे, तुम्हाला चक्कर आली. आणि शरू म्हणते, कोणी सांगितलं गं तुला? जानकी म्हणते, मला फोन आला होता म्हणून. आणि तेवढ्यात शरू म्हणते, मग मी काय करू? तिला काही झालेलं नाहीये, मी तिला एक क्षणभरही एकटं सोडलेलं नाही आणि ह्या सगळ्या त्रासात मी तिला एकटं सोडेल असं वाटलंच कसं तुला? जानकी म्हणते, वंस तुम्ही काहीतरी गैरसमज करताय. शरू म्हणते, ए बाई ऐक ना. आणि शरू हात जोडते म्हणते, जा इथून जा. आणि जानकी म्हणते, आई मी जाऊ? शरू म्हणते, तू आईला काय विचारतेस? मी सांगते ना जा म्हणून. जानकी म्हणते, मी आईंनाच विचारणार, आईने मला सांगितलं तर मी जाईल. आई म्हणते, जानकी मला काही झालेलं नाहीये, मी व्यवस्थित आहे आणि तू? आणि आई गप्प बसतात. जानकी समजून जाते की आईला काय म्हणायचं आहे आणि जानकी तिथून निघून जाते. आणि आई वाकून बघतात की गेली की कशी झाली. आणि इकडे बाहेर मनाशीच जानकी बोलते, आईला तर काहीच झालेलं नाहीये, आई ठीक आहेत, मग मला सगुणाने फोन करून असं का सांगितलं असेल? आणि जानकी सगुणाला हाक मारते. सगुणा येते आणि विचारते, हं काय झालं वहिनी, आई बऱ्या आहेत ना? जानकी म्हणते, हो आई बऱ्या आहेत, पण तू मला असं का सांगितलंस आईंना चक्कर आली म्हणून? त्या तर ठीक ठीक आहेत. आणि सगुणा म्हणते, काय झालं ना, ऐश्वर्या वहिनीने मला तसं सांगायला सांगितलं होतं आणि म्हणून मी तसं सांगितलं. आणि सगुणा म्हणते, हो त्यांच्याच सांगण्यावरून मी तुम्हाला फोन केला ना वहिनी. आणि जानकी म्हणते, बरं ठीक आहे, तू जा आता घरातली बघ कामं, माझं मी बघते काय करायचं ते. आणि जानकी मनाशीच म्हणते, ऐश्वर्याने असा निरोप का द्यायला सांगितलं असेल बरं? आता ह्या प्रश्नाची उत्तरं जर तिने शोधून काढली तर सगळेच प्रश्न सुटतील नाही का मैत्रिणींनो? ही मूर्खच आहे. आणि जानकी ऐश्वर्याला आवाज देते आणि म्हणते, बाहेर ये. ऐश्वर्या बाहेर येते आणि विचारते, काय गं काय झालं, उगाचच का आरडाओरडा करतेस, काय झाले? आणि जानकी म्हणते, फोन दे तुझा. ऐश्वर्या म्हणते, मी फोन देणार नाही, मी माझा फोन का देईल तुला? जानकी म्हणते, फोन दे तुझा. ऐश्वर्या म्हणते, मी देणार नाही. त्या दोघींचं चालू राहतं. आणि जानकी म्हणते, आईंना चक्कर आली असं खोटं सांगितलंस ना तू सगुणाला का? आणि ऐश्वर्या म्हणते, मी सगुणाला? ती कधीतरी इकडे येते, मी कशाला खोटं बिटं सांगू? आणि जानकी म्हणते, कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय ना हे मला चांगलंच माहिती आहे. मला फोन हवा आहे तुझा, मला दे तू. आणि तू कोणाला कॉल केलायस ना हे ते मला बघायचं आहे. ऐश्वर्या म्हणते, माझा फोन तर मी तुला देणारच नाही, तुला काय समजायचं ते समज.
तू सगळ्या जगाचं ब्लेम माझ्यावर टाकणार आणि हे मी बिलकुल खपवून घेणार नाही. जानकी म्हणते, हो, माझ्या माणसांच्या जीवावर कोण उठलंय ना हे मला चांगलंच माहिती आहे आणि ते मी पण खपवून घेणार नाही. आणि ती ओरवाळून ऐश्वर्याच्या हातातला मोबाईल घेते आणि म्हणते, ऐश्वर्या घाबरते आणि जानकी म्हणते, वाचलीस, फोन बंद असल्यामुळे वाचलीस, पुढच्या वेळी ना तुला कोण वाचवते ते बघते. आणि ऐश्वर्या मनाशी बोलते, ज्या तोऱ्यात बोलून गेलीस ना तो तोरा नाही तुझा उद्या कोर्टात उतरवला तर बघ. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सौमित्र अवंतिका कोर्टात जायला तयार होतात. आणि सौमित्र आईला म्हणतो, आज कोर्टात निकाल लागणार आहे, तो दादाच्या बाजूने लागेल की दादाच्या विरोधात लागेल हे मला माहीत नाही. दादा निर्दोष आहे हे मला माहिती आहे, हे सिद्ध करायला माझ्याकडे पुरावे नाही आहेत आणि म्हणूनच आज काही करून आज तुम्ही दादांच्या बाजूने बोला. अवंतिका म्हणते, हो आई, तो निंबाळकर वकील ना तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी विचारेल, त्यात कुठलीही छोटी गोष्ट ना तो आपल्या विरोधात वापरू शकतो. तुम्ही जे काही बोलाल ना ते विचार करून आणि काळजीपूर्वक बोला. ते मुद्दाम तुम्हाला इमोशनल करतील, राग येईल असं काहीतरी बोलतील, पण तुम्ही त्यांना उगाच इम्पॉर्टंट डिटेल देत बसू नका प्लीज आणि काळजी घ्या. सौमित्र म्हणतो, काही करा पण दादाच्या बाजूने साक्ष द्या तरच. आणि तेवढ्यामध्ये आई म्हणतात, सौमित्र मला जे वाटतंय आणि जे मला माहिती आहे ना तेच मी तिथे सांगणार आहे. आणि वरून हे सगळे ऐश्वर्या ऐकत असते. आणि पुढे आई म्हणतात, माझा ना आता कुठल्यावरही कुणावरही काडीचाही विश्वास नाही आहे राहिला, फक्त मला तर एवढंच वाटतंय की नानांना फक्त न्याय मिळावा, बस माझी एवढीच इच्छा आहे. आणि शरू म्हणते, बरोबर बोलतेस आई, मला पण हेच वाटतंय. आणि शरू आईला चल म्हणते आणि दोघीजणी तिथून निघून जातात. ऐश्वर्या मनाशी बोलते, गुन्हेगार कोणीही असला तरी शिक्षा ऋषिकेशलाच मिळणार. एकदा का कोर्टामध्ये त्या ऋषिकेशला कोर्टात शिक्षा झाली की मी जानकीची कशी वाट लावायची ते मी माझं मी बघते. आणि इकडे कोर्टामध्ये अवंतिका सौमित्राला म्हणते, सौमी मला माहिती आहे आजचा दिवस ना आपल्यासाठी खूप कठीण आहे, पण आपल्याला हिंमत हारून नाही चालणार. सौमित्र म्हणतो, हिंमत तर मी नाहीच हारणार हवी, भीती वाटते ग, आज जर ही केस हारलो तर कायमचं. आणि अवंतिका मध्येच म्हणते, असं काही होणार नाही, पॉझिटिव्ह विचार कर प्लीज. आणि सौमित्र म्हणतो, दादाशी काल पण बोलणं झालं नाही ग, मला फक्त एकदा दादाशी बोलायचं आहे. आणि तेवढ्यामध्ये पोलिसाची गाडी येते आणि ऋषिकेश गाडीतून खाली उतरतो. सौमित्र पवारला विचारतो, साहेब आज तरी दादाशी बोलू शकतोय ना? पवार म्हणतात, घ्या बोलून, पण आता काही उपयोग नाही त्याचा. आणि सौमित्र ऋषिकेशला बाजूला घेतो आणि विचारतो, दादा तू ठीक आहेस ना? आणि ऋषिकेश म्हणतो, सौमित्र ते डी एन ए रिपोर्ट आलेत ना, नाना खरंच या जगात नाही आहेत का रे? ती डेड बॉडी नानाची कशी काय असू शकते? आणि सौमित्र म्हणतो, मला पण काहीच कळत नाहीये दादा, त्या डी एन एवर ना माझा विश्वासच बसत नाहीये दादा, पण विश्वास न ब ठेवण्यासारखं पण काही कारण नाहीये दादा. मला सांग, अशी कुठली गोष्ट आहे का जी तू मला सांगितली नाहीयेस किंवा माझ्यापासून लपवलीयेस? आणि ऋषिकेश म्हणतो, जे काय होतं नव्हतं सगळं सांगितलंय मी तुला. सौमित्र म्हणतो, दादा एकदा आठवून बघ ना, कदाचित एखादी छोटी गोष्ट असेल. एखाद्या वेळेस काय होतं ना, छोटीशी गोष्ट आपण इग्नोर करतो, ती छोटीशी गोष्ट ना मोठा क्लू देऊन जाते. प्लीज दादा एकदा आठव, आठवून बघ. आणि ऋषिकेश म्हणतो, नाही रे सौमित्र, मला काही आठवत नाही अशी कुठली गोष्ट असेल म्हणून. आणि सौमित्र म्हणतो, असं असेल तर प्रॉब्लेम होईल रे.
आणि इकडे गुलाब दादा दाराबाहेर चकरा मारत असतो आणि जानकी इकडे तिकडे बघत येते. गुलाब म्हणतो, काय झालं, तुम्ही मला इथे का बोलवलंय आणि कोर्टात जायचंय ना आपल्याला? जानकी म्हणते, ऐका गुलाबदादा, कोर्टात आम्ही जाणार आहोत, तुम्ही नाही. तुम्हाला इथं राहून माझं एक काम करायचं आहे. आणि गुलाब म्हणतो, सांगा ना वहिनी साहेब. आणि जानकी कसली तरी प्लॅन त्याला समजावत असते आणि म्हणते, एवढं कराल ना? तुम्हाला कळतंय ना काय करायचंय ते? आणि गुलाब म्हणतो, होय वहिनी साहेब, समदं कळलं आहे मला. तुम्ही काय बी काळजी करू नका, मी हाय इथं, तुम्ही जावा कोर्टामध्ये. आणि इकडे कोर्टात सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, त्या डी एन ए रिपोर्टवरनं हे सिद्ध झालंय की ती बॉडी नानाचीच आहे म्हणून आणि त्या मर्डर वेपनवर पण तुझ्या हाताचे ठसे आहेत. कोर्टात हे पुरावे जर खोडून काढायचे असतील तर आपल्याकडे काहीतरी स्ट्रॉंग गोष्ट असायला हवी आहे. दादा, आपली गोष्ट ही ना वीक होत चालली आहे. ऋषिकेश म्हणतो, तू जे काही म्हणतोयस ना ते सगळं कळतंय मला, पण खरंच रे माहीत नाही त्या मर्डर वेपनवर माझ्या हाताचे ठसे कसे आणि कुठून आले. आणि सौमित्र विचारतो, मला सांग, एखाद्या ऑड वस्तूला किंवा एखाद्या ऑड गोष्टीला हात लावलायस का तू? आणि ऋषिकेश जरी हात लावला असेल ना तर ते मला लक्षात राहिलेलं नाही असं म्हणतो आणि विचार करतो. तर ते मर्डर वेपन कसं आहे असं विचारतो त्याला, कसल्या पद्धतीचं आहे. आणि सौमित्र म्हणतो, मर्डर वेपन ते एक मोठा सुरा असतो ना दादा, मजबूत हँडलवाला. ऋषिकेश म्हणतो, सुरा? सौमित्र विचारतो, हां, तू कुठल्या अशा सुऱ्याला हात लावला आहेस का? अरे सांग एकदा, नीट विचार कर आणि आठवून सांग मला. आणि ऋषिकेश आठवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, सौमित्र आठवलं, एका म्हाताऱ्या माणसाला मी मदत केली होती. सौमित्र विचारतो, कुठला माणूस? ऋषिकेश म्हणतो, मला नाही माहिती तो कुठला माणूस. तो माणूस रस्त्याने चालला होता, त्याला चक्कर आली आणि त्याचं पडलेलं सामान मी उचलून त्याच्या पिशवीत टाकलं. सौमित्र म्हणतो, दादा इतकी मोठी गोष्ट तू मला आत्ता सांगतोयस? अरे ही गोष्ट आधी का सांगितली नाहीस? ऋषिकेश म्हणतो, तेव्हा हे लक्षात आलं नाही माझ्या. आणि सौमित्र म्हणतो, दादा तुझ्या लक्षात येतंय का, इथून इथूनच तुझ्या हाताचे ठसे मिळाले त्यांना. विचार कर, एवढी कन्स्ट्रक्शनच्या साईटच्या गोष्टीमध्ये सुरा कुठून येईल? आणि ऋषिकेश म्हणतो, खरंय तुझं, आता सगळ्या गोष्टींना व्यवस्थित आठवतायत मला. सौमित्र म्हणतो, हे सगळं कुठं घडलं, ती जागा कुठली होती? आणि ऋषिकेश म्हणतो, आपल्या घराच्या मागची बाजू. अरे नाना हरवले होते ना, मी नानांना शोधत होतो. मी तिथे गाडी पार्क केली आणि एक माणूस रस्त्याने जात होता. जाता जाता त्याला चक्कर आली आणि तो खाली पडला आणि तिथंच मी बघितलं. आणि त्याला सौमित्र म्हणतो, दादा हा खूप मोठा मुद्दा आहे. जेव्हा कोर्टात जज विचारतील ना तेव्हा हे सगळं त्यांना सांग, त्यांनी आपली केस ना बदलू शकते. ऋषिकेश ठीक आहे म्हणतो आणि विचारतो, जानकी आली नाही? सौमित्र म्हणतो, ती देवळात गेली, येईलच. आणि पोलीस ऋषिकेशला कोर्टात घेऊन जातात. जानकी तिथे येते आणि ऋषिकेश विचारतो, कशी आहेस आई, ओवी कशी आहेत? आणि जानकी म्हणते, सगळे ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका आणि सगळं ठीक होईल. ऋषिकेश म्हणतो, आईचा विश्वास नाही आहे ना त्या रिपोर्टवर? असं तर नाही ना वाटत आहे की हे सगळं मीच केलंय? आणि तेवढ्यामध्ये आई दिसते. तो आईकडे जातो, आई म्हणून हाक मारतो, पण आई तिकडे तोंड फिरवतात आणि ऋषिकेश बारीक तोंड करून स्तब्ध असा उभा राहतो आणि जानकीला विचारतो, आईने अशी नजर का फिरवली जानकी? हा, तिला असं वाटतंय का की मी नानाचा खून केलाय? जानकी म्हणते, आता तुम्ही या सगळ्याचा विचार करून काही टेन्शन घेऊ नका. आणि पवार म्हणतो, जानकी मॅम, खूप बोलणं झालंय आता, बसा जागेवर जाऊन तुम्ही. आणि निंबाळकर येतो आणि गुड मॉर्निंग सौमित्राला म्हणतो आणि सौमित्र पण गुड मॉर्निंग म्हणतो. आणि निंबाळकर पुढे बोलतो, आजची मॉर्निंग गुड असेल की नाही हे केसचा निकाल लागल्यानंतरच कळेल. खरं तर मला thanks सांगायचं होतं तुम्हाला. काल तुम्ही डीएनएची मागणी केलीत ना, रिलॅक्स झालोय बघा मी. काल फिश फ्राय, चिल ड्रिंक, दिवसभर आराम केलाय. खर्च करण्यासारखं काहीच उरलं नाहीये. एकदम सोपी करून टाकली केस तुम्ही. आणि तो हसतो. जज येतात आणि म्हणतात, प्लीज बी सीट आणि स्टेट वर्सेस ऋषिकेश रणदिवे पुढील सुनावणी सुरू करण्यात यावी. आणि ऋषिकेश रणदिवेला हजीर हो म्हणत ऋषिकेश येतो. निंबाळकर म्हणतो, यस माय लॉर्ड. तर मागच्या सुनावणीच्या दरम्यान आमचे हुशार ॲडव्होकेट यांनी खूप कळकळीने डीएनएची मागणी केली होती. त्यांना असं वाटत होतं की डीएनए म्हणजे हुकमाचा इक्का. डीएनएचे रिपोर्ट आले की अख्खा खेळ बदलणार आहे. यस, खेळ बदललाय, पण त्यांच्या विरोधात. आणि निंबाळकर जजला डीएनएचे रिपोर्ट दाखवतो. ह्यामध्ये क्लिअर असं लिहिलंय की ऋषिकेश रणदिवे यांचा डीएनए डेथ बॉडीशी मॅच झालाय. ॲडव्होकेट सौमित्र म्हणाले त्याप्रमाणे या केसमध्ये सगळं स्वच्छ आहे, सगळं क्लिअर आहे. शकेला काही जागाच नाहीये. खात्री न पटण्यासारखं कारणच नाहीये. तुमच्यासमोर आहेत डीएनएचे ओरिजिनल रिपोर्ट आणि तुमच्याच समोर आहे नानासाहेबांचा खुनी ऋषिकेश रणदिवे. सौमित्र उठतो आणि म्हणतो, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, हे अजून सिद्ध व्हायचं आहे. आणि निंबाळकर म्हणतो, अहो त्याच्याचसाठी मी मुंबईहून मुळशीला आलोय. आता ही केस खरी आहे हे सिद्ध होणारच आहे आणि ऋषिकेश रणदिवे खुनी आहे हे पण मी सिद्ध करतो. आजच्या पहिल्या साक्षीदार मला बोलवायच्या आहेत, त्या आहेत मिसेस ऋषिकेश रणदिवे. प्लीज मला परवानगी द्या. आणि जानकीला बोलवण्यात येतं. निंबाळकर म्हणतो, काय जानकी मॅडम, एवढं घाबरायला काय झालंय? काय खाणार आहे का मी तुम्हाला? मी फक्त काही प्रश्न विचारणार, ते पण एकदम सोपे, खरी खरी उत्तरं द्यायची. आणि कसं आहे ना, कोर्टाला सगळंच माहिती आहे, तरी पण तुमच्या तोंडून ऐकायला मिळालं तर. आणि जानकीला निंबाळकर म्हणतो, खूप महिन्यापूर्वी तुमच्या घरामध्ये खूप मोठं भांडण झालं होतं, बरोबर? जानकी म्हणते हो. निंबाळकर पुढे बोलतो, आणि ते भांडण संपल्याच्या नंतर तुम्हाला आणि तुमच्या पतिदेव यांना घर सोडून बाहेर जावं लागलं होतं, बरोबर? जानकी म्हणते हो. आणि निंबाळकर खूप मोठ्या आवाजात म्हणतो, जरा मोठ्याने बोला मॅडम, मला ऐकायला येत नाही आणि कोर्टाला पण ऐकायला येत नाही. निंबाळकर विचारतो, हे घर सोडण्यामागचं कारण काय होतं? जानकी कावरी बावरी होते आणि निंबाळकर म्हणतो परत मोठ्या आवाजात, इकडे तिकडे बघू नका, माझ्याकडे बघा, माझ्याकडे, माझ्याकडे बघून उत्तर द्या. बोला काय कारण होतं? आणि जानकी सांगायला जाते पण निंबाळकर भलताच उतावीळ झालेला असतो. तो म्हणतो, पटापट बोला मॅडम, कोर्टाकडे वेळ नाहीये, पेंडिंग पडलंय सगळं, तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवताय, बोला पटकन. आणि जानकी म्हणते, माझे सासरे नानासाहेब रणदिवे ते आमच्या घरातल्या जिन्यावरनं पाय घसरून पडले होते, पण आमच्या घरातल्यांना असं वाटलं की मी त्यांना ढकललंय, पण खरं तर. आणि निंबाळकर जानकीचं बोलणं पूर्ण होऊ देत नाही आणि तो मध्येच म्हणतो, बघितलं माय लॉर्ड. जानकी म्हणते, नाही नाही, पण खोटं जज साहेब, हे तसं काही झालेलं नाहीये, मी त्यांना ढकललं नाही. आणि निंबाळकर म्हणतो, बास, तुम्ही जे बोलायचं ना तेवढंच बोला फक्त आणि तुम्हाला विचारलेल्याच प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. खरं काय खोटं काय ठरवायला इथं जज साहेब आहेत. ओके मिलॉर्ड, खरं कारण काय आहे हे मिसेस जानकी रणदिवे यांनी नानासाहेबांना घरातल्या पायरीवरून ढकलून देऊन मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे त्यांना घर सोडून जावं लागलं. जानकी म्हणते, अहो निंबाळकर, आणि खूप जोरात म्हणतो, तोंड बंद ठेवा आणि पुढे हळूच म्हणतो, फक्त तुम्हाला विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं द्या. आणि निंबाळकर म्हणतो, जानकी रणदिवे यांनी नानासाहेबांना पायरीवरून ढकलून देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या दुर्दैवाने त्यांना काही झालं नाही. त्या घटनेनंतर नानासाहेबांना चालता येत नव्हतं की बोलता येत नव्हतं. पण आता ह्या वेळेला नानासाहेब उठून उभे राहू शकतील आणि बोलू शकतील अशा अवस्थेमध्ये होते. त्याच वेळेला ऋषिकेश रणदिवे यांना असं वाटलं, जर का नानासाहेब उठून उभे राहिले आणि बोलू लागले तर ते आपल्या पत्नीचं नाव घेतील आणि ह्याच भीतीपोटी नानासाहेबांबरोबर असलेल्या मतभेदामुळे या मुलाने आपल्या जन्मदात्या बापाचा खून केला. सौमित्र ऑब्जेक्शन घेतो, पण जज त्याला बसायला सांगतात. निंबाळकर म्हणतो, अशा नराधमाला फाशी आणि फक्त फाशीच द्यावी. जानकी म्हणते, जज साहेब, हे वकील खोटे आरोप करतायत. मी नानांना ढकललं नाही आणि माझ्या नवऱ्यानेही नानाचा खून केला नाही. नाना जिवंत आहेत. उलट आम्ही त्यांना बरं करण्याचा प्रयत्न करत होतो. जानकी म्हणते, जज साहेब, मागे एक डॉक्टर आले होते ना, त्यांनी आमच्याच बाजूने साक्ष दिली होती. आणि निंबाळकर म्हणतो, ते तुमच्या धाकामुळे दिली असेल. जानकी म्हणते, काही काय बोलताय तुम्ही? आणि निंबाळकर जजला म्हणतो, नानासाहेबांना बरं करणे हा एक शुद्ध खोटेपणा होता. स्वतःला चांगलं सिद्ध करण्याकरता केलेला ढोंगीपणा. सुमित्रा रणदिवे यांच्या नजरेत आपण चांगले आहोत हे दाखवण्यासाठी त्यांना बरं करण्यात आलं होतं. ते बरे झाल्याच्या नंतर त्यांना बाहेर नेऊन त्यांचा खून करण्यात आला. जानकी म्हणते, हे खोटं आहे जज साहेब. आणि निंबाळकर म्हणतो, तोंड बंद करा तुमचं आणि that's all असं म्हणून तो उठतो. आणि जज सौमित्राला म्हणतात, ॲडव्होकेट सौमित्र, तुम्हाला काही उलट प्रश्न विचारायचे आहेत का? आणि सौमित्र यस म्हणतो आणि जानकीकडे जातो आणि म्हणतो, मिसेस जानकी रणदिवे, मला घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे आणि तुम्हाला तर खात्रीच आहे की मी तुम्हाला खाणार नाही आहे ना? आणि सौमित्र जानकीला विचारतो, मला सांगा, घर सोडून जाण्याचा निर्णय कोणाचा होता? आणि जानकी म्हणते, तुमच्या भावाचा. आणि ती इकडे तिकडे बघते आणि सॉरी म्हणते आणि पुढे बोलते, ऋषिकेश रणदिवे यांचा. म्हणजे तुम्ही घरात राहू नये असं लोकांना वाटत असलं तरी घर सोडण्याचा निर्णय यांनी घेतला होता, बरोबर? जानकी म्हणते, हो सर. आणि सौमित्र म्हणतो, जानकी रणदिवे यांना घर सोडायला सांगितलेलं असताना ऋषिकेश रणदिवे यांनी सुद्धा घर सोडलं, कारण त्यांची बायको त्यांच्याबरोबरच या घरावर सुद्धा प्रेम होतं. घरात वादावाद चालली होती म्हणून त्यांनी स्वतःहून ते घर सोडलं. त्यांच्यावर आरोप केला गेला असला तरी त्यांची सत्यता तपासून बघायला कोणीही तयार नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये घरातले वाद वाढतच चालले होते आणि ते थांबवण्यासाठी त्यांनी हे घर सोडून जानकीला म्हणाले, चल आता आपण बरोबर जाऊया. आणि जानकी हो म्हणते आणि सौमित्र जानकीला म्हणतो, मला सांगा, तुम्ही ते घर सोडून गेला तेव्हा घरात तुमच्या तुमचा अपमान झाला होता, मग तुम्ही परत त्या घरामध्ये का आलात?
आणि जानकी म्हणते, कारण आमच्या घरावर संकट आलं होतं. सौमित्र म्हणतो, तुम्हाला काय फरक पडतो, तुम्ही तर लांब होतात ना, मग त्या घराचा तुम्हाला इतका जिव्हाळा का? आणि जानकी म्हणते, सर आपण जरी घर सोडलं असलं तरी आपलं आपल्या घराशी कधीच नातं तुटत नाही. आपली माणसं कायम आपल्या मनात घर करून असतात. माझ्या घरावर संकट आलं होतं म्हणून मी माझ्या घराला आणि माणसाला वाचवण्यासाठी, ते अडचणीत होते म्हणून त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. आणि सौमित्र विचारतो, कुठलं संकट आणि कसली अडचण? जानकी म्हणते, माझे धाकटे दीर सारंग रणदिवे यांनी आमचं घर सावकाराकडे गहाण ठेवलं होतं आणि त्या घराचा लिलाव होता. आणि सौमित्र पुढचा प्रश्न विचारतो, मला सांगा, ही प्रॉपर्टी सारंग रणदिवे यांच्या नावावर करण्यात आली होती का? विलचं वाचन झालं होतं का? जानकी म्हणते, हो, तसं विलचं वाचन झालं होतं, त्याप्रमाणे प्रॉपर्टीच्या वाटण्याही पुढे झाल्या होत्या. सौमित्र पुढे विचारतो, वाटणी कशी झाली होती? आणि जानकी म्हणते, माझा नवरा या घरातला मोठा मुलगा, यांच्यापेक्षा लहान भाऊ सौमित्र यांच्या नावे शेती होती आणि शेतीशी निगडीत त्यांच्यापेक्षा लहान सारंग होते, सारंग रणदिवे यांच्या नावावर कंपनी आणि कंपनीचा पैसा. आणि त्यानंतर शर्वरी वंश त्याच्या नावे अलिबागचा बंगला आणि इतर प्रॉपर्टी होता. आणि सौमित्र म्हणतो, हे बरं विलचं झालं, पण प्रॉपर्टीचे खरे पेपर्स कुठे होते? आणि जानकी म्हणते, ते पेपर्स आम्हाला तेव्हा सापडले नव्हते. आणि सौमित्र म्हणतो, मग कुठे सापडले? जानकी म्हणते, देव्हाऱ्यात. सौमित्र म्हणतो, I am sorry म्हणतो, या परत विचारतो, तुमचा तुमच्या नावावर काय होतं? आणि जानकी म्हणते, आमच्या नावावर फक्त देव्हारा आला होता. नानासाहेब रणदिवे ज्यांनी आजारी होते तेव्हा प्रॉपर्टी पेपरविषयी आम्हाला खूप सांगण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला ते समजतच नव्हतं. त्यानंतर आशीर्वाद बंगल्याचा लिलाव होता, त्या दिवशी आम्हाला याचा अर्थ उलगडला. मग आम्ही ते पेपर घेऊन आशीर्वाद बंगल्यात आलो आणि तो बंगला वाचवला. आणि सौमित्र म्हणतो, thanks Mrs Janaki Randive असं म्हणतो आणि म्हणतो, नानासाहेब रणदिवेला मिसेस जानकी रणदिवे यांनी ढकललं असा दावा आहे. आणि नानासाहेबांचा तो देव्हारा या दोघांच्या नावावर केला होता, त्यात प्रॉपर्टीचे पेपर आहेत हे माहिती असून सुद्धा. खरं तर ज्या लोकांनी यांना घराबाहेर काढलं त्या लोकांना बघून यांना तर आनंद व्हायला पाहिजे होता, पण त्यांनी तसं नाही केलं का? निंबाळकर हात वर करतो आणि म्हणतो, मी उत्तर देऊ का? आणि तो उठतो आणि म्हणतो, हे दोघं खूप महान आहेत, ग्रेट आहेत, खूप बेस्ट कपल आहेत, हा अवॉर्ड त्यांना द्यायला हवा होता. ओ my Lord, Saumitra रणदिवेंना आता खूप डायलॉगबाजी करायची सवय लागली यांना. त्यांनी हा सगळा प्रपंच मांडून हे दोघंजण किती चांगले आहेत हे दाखवण्याचा जो प्रयत्न केला आहे त्यामुळे ऋषिकेशने नानासाहेब यांचा खून केलेला नाही हे सिद्ध होत नाही. आणि सौमित्र जोरात म्हणतो, का सिद्ध होत नाही? प्रॉपर्टी पेपरवर शेत आहे, घर आहे, कंपनी आहे, सगळं ऋषिकेश रणदिवे यांच्या नावावर होतं. त्यांनी नानासाहेबांचा खून करण्याचा प्रश्न येतच नाही. आणि निंबाळकर म्हणतो, आता जी ही तुम्ही स्टोरी लाईन सांगितली होती ना, त्या स्टोरी लाईनमध्ये पेपर घरातल्याच देवाऱ्यामध्ये आहेत हे नंतर कळालं आणि त्यामुळेच तो गुन्हा लपवण्याकरिता ऋषिकेश नानासाहेबांचा खून केलाय. आणि सौमित्र म्हणतो, हे खोटं आहे, तुम्ही वाटेल ते बोलताय. आणि निंबाळकर म्हणतो, हेच खरं आहे. आणि जज जज सौमित्रला म्हणतात, कृपा करून तुम्ही ना आरडाओरडा करू करू नका. सौमित्र I am sorry म्हणतो आणि म्हणतो, मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की जानकी रणदिवे आणि ऋषिकेश रणदिवे यांना नानासाहेबावर काहीच वैर नव्हतं, त्यांना मारण्याचा काहीच प्रश्न येत नाही. जज जानकीला जायला सांगतात. तोच निंबाळकर परत परवानगी मागतो जानकीला प्रश्न विचारण्याची आणि त्याला परमिशन मिळते. निंबाळकर विचारतो, नानासाहेब गायब झाले तेव्हा तुम्ही घरात नव्हता? जानकी म्हणते, हो. निंबाळकर म्हणतो, कुठे गेला होता? जानकी म्हणते, माझी मैत्रीण आहे, तिला भेटायला गेले होते. निंबाळकर परत विचारतो, कशासाठी? आणि जानकी म्हणते, मधुभाऊला घेण्यासाठी. आणि निंबाळकर म्हणतो, कोण आहेत हे मधुभाऊ? जानकी म्हणते, मला आणि सायलीला लहानाचं मोठं ज्यांनी केलं त्या आश्रमाचे सर्वस्व आहेत ते. आणि निंबाळकर म्हणतो, घरी का घेऊन येणार होता तुम्ही? आणि जानकी म्हणते, त्यांच्या जीवाला धोका होता. तो जानकीला पुढे बोलूच देत नाही आणि त्यांच्यावर सगळे अंदाज बांधतो आणि जानकीला जायला सांगतो. जजला म्हणतो, हे मधुभाऊ ते आहेत ज्यांना त्यांच्यावर सुद्धा खुनाचा खटला चालू आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जज निर्णय देत असतात आणि जानकी उभा राहते आणि म्हणते, थांबा जज साहेब, माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे, त्याच्यामुळे आता कोर्टाची दिशाही बदलणार आहे आणि निर्णयही बदलणार आहे. बघूया आपण उद्या काय होतं. आणि असेच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईकही करा.